नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, केंद्र सरकारने आता सर्व देशात कांदा निर्यात ही मित्रांनो आता खुली केली आहे. आता मित्रांनो, भारत हा कुठल्याही देशात कांदा निर्यात हे मित्रांनो करू शकतो. मात्र ज्यांच्यासाठी ही कांदा निर्यात खुली करण्यात आली त्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं याच्यावर काय मत आहे हेच मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आम्ही बऱ्याच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हे विचारले असता की तुम्हाला या कांदा निर्यात उठण्याचा काही फायदा होईल का, तर मित्रांनो याच्या संदर्भात त्यांचे मत हे फार रोखठोक हे मित्रांनो होते आणि सरकारवरचा असंतोष हा मित्रांनो दिसून आला. मित्रांनो, आता 80 ते 85% शेतकऱ्यांचा जो कांदा आहे हा मित्रांनो त्यांनी विक्री हा केलेला आहे आणि थोड्या प्रमाणात शेतकरी आहेत की ज्यांचा मित्रांनो कांदा बाकी आहे आणि त्यांचं जे उत्पादन आहे एकरी हे मित्रांनो खूप जास्त कमी आहे आणि यावर्षी असे खूप कमी शेतकरी आहेत की ज्यांनी कांदा हा साठवून ठेवला आहे. कारण मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांजवळ कांदा साठवण्याची योग्य प्रकारे सोय हे नाही आहे. म्हणून मित्रांनो, शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की जर तुम्हाला कांदा निर्यात खुली करायची होती आणि तुम्हाला खरंच शेतकऱ्यांप्रती जर तळमळ होती तर तुम्ही ही कांदा निर्यात मार्च महिन्यात किंवा मित्रांनो एप्रिल महिन्यात करायलाही पाहिजे होती. कारण मित्रांनो, डिसेंबरमध्ये जेव्हा कांदा निर्यात बंदी लावली तर मित्रांनो जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा लाल कांदा निघाला आणि हा कांदा निर्यात बंदीमुळे या लाल कांद्याला मित्रांनो अत्यंत तुल्यबळ बाजारभाव मिळाला आणि याच्यामध्ये लाल कांद्याच्या शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसानही झाले. त्यानंतर मित्रांनो मार्च आणि एप्रिल महिन्यात मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रासहित अन्य राज्यांचाही उन्हाळा कांदा निघाला आणि त्यांनीही मित्रांनो, कारण मित्रांनो लग्न सराईची सध्या धामधूम आहे आणि प्रत्येक शेतकऱ्यांना पैशाचीही अडचण आहे, म्हणून या पैशाची अडचण बघता 80% शेतकऱ्यांनी आपला कांदा विकण्याचा निर्णय घेतला. ज्यांना कांदा विकायचा नव्हता पण मित्रांनो त्यांच्याजवळ कांदा साठवणुकीची योग्य सोय नसल्यामुळे त्यांनीही कांदा मित्रांनो त्यांनाही कांदा हा विकावा लागला. म्हणून मित्रांनो त्यांना या कांदा निर्यात उठवण्याचा काहीही फायदा हा झालेला नाही आहे. झालेला फायदा फक्त 10 ते 15% शेतकऱ्यांना आहे ज्यांची लागवड ही उशिरा झाली होती. पण मित्रांनो त्यांनाही त्यांची लागवड उशिरा झाल्या कारणाने त्यांना त्यांचं जे एकरी उत्पादन आहे हे मित्रांनो घटलेलं आहे. म्हणून याचा फायदा हा मित्रांनो कुठल्याच शेतकऱ्यांना झालेला नाही आहे, अशी तीव्र संतापजनक भावना सध्या मित्रांनो कांदा उत्पादक शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. मित्रांनो, तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी आहात काय आणि तुमचा कांदा अजून बाकी आहे किंवा तुम्हाला या कांदा निर्यात बंदीचा फायदा हा होणार आहे का, हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा.